अकोला जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल मतदान प्रक्रिया पार पडली असून 2019च्या तुलनेत जास्त प्रमाणात नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. या मतदान प्रक्रियेमध्ये वापरण्यात आलेल्या ईव्हीएम मशीन ह्या एमआयडीसीमधील वखार महामंडळाच्या गोदामातील स्ट्रॉंग रूममध्ये अत्यंत कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आल्या असून येत्या 4 जून रोजी मतमोजणीपर्यंत सदर ईव्हीएम मशीन या स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित राहणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिली आहे. अकोला लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल अत्यंत शांततापूर्वक मतदान प्रक्रिया पार पडली असून जिल्ह्यात 61.79% इतक्या प्रमाणात मतदान झाले आहे. काल झालेल्या मतदानाची टक्केवारी ही 2019मध्ये झालेल्या लोकसभा मतदानाच्या टक्केवारीपेक्षा जास्त असल्याने जिल्ह्यातील नागरिकांनी काल आपला मतदानाचा हक्क उत्तमरित्या बजावला. अकोलेकरांनी याला चांगलाच प्रतिसाद दिला आहे. काल मतदानामध्ये वापरण्यात आलेल्या ईव्हीएम मशीन या चोख पोलीस बंदोबस्तामध्ये निवडणूक आयोगाच्या मान्यतेने निश्चित केलेल्या एमआयडीसीमधील वखार महामंडळाच्या गोदामातील स्ट्रॉंग रूममध्ये सीलबंद करून ठेवण्यात आल्या आहेत. सदरची ईव्हीएम मशीन हे थ्री लेअर सिक्युरिटीमध्ये ठेवण्यात आली असून याकरिता CAPF security, state police security तसेच जिल्हा पोलीस सिक्युरिटी अशा प्रकारच्या चोख बंदोबस्तामध्ये या ठिकाणी ठेवण्यात आले आहे. यासोबतच ईव्हीएम मशीनच्या सुरक्षेकरिता 24 तास सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नजरसुद्धा राहणार आहे. दिनांक 4 जून रोजी होत असलेल्या मतमोजणीपर्यंत सदरच्या ईव्हीएम या सीलबंद अवस्थेत गोदामात सुरक्षित राहणार आहे. येणाऱ्या 4 जून नंतर या ईव्हीएमच्या माध्यमातून कोणत्या उमेदवाराचे भाग्य उजळेल हे येणाऱ्या काळात समजणार आहे. या संपूर्ण बाबीविषयी अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी RRC न्यूजला दिलेल्या विशेष मुलाखतमध्ये माहिती दिली.
अकोला लोकसभा मतदारसंघासाठी मतदानाची प्रक्रिया दिनांक 26 एप्रिल म्हणजे कालच पार पडली. अतिशय शांततेच्या वातावरणात आणि उत्साहात ही मतदानाची प्रक्रिया पार पडली असून यामध्ये अकोला लोकसभा मतदारसंघासाठी एकूण 61.79% इतक्या प्रमाणात मतदान झालेलं आहे आणि निश्चितच हे मतदान 2019च्या निवडणुकीच्या प्रमाणात वाढलेलं दिसून येतं. अकोलेकरांनी याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि आता ज्या पोल्ड EVMs आहेत त्या अकोला येथील शिवनी MIDC एरियामध्ये जो स्ट्रॉंग रूम आम्ही निश्चित केलेला आहे कमिशनच्या मान्यतेने, तिथे योग्य बंदोबस्त याच्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. थ्री लेअर सिक्युरिटी इन्शुअर करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये CAPF security असून त्यासोबतच स्टेट पोलीस सिक्युरिटी देखील इथे उपलब्ध आहे आणि यासोबतच CCTVची सतत निगराणी देखील इथे राहणार असून दिनांक 4 जून म्हणजे मतमोजणीच्या दिनांकापर्यंत या EVM इथं सुरक्षित ठेवल्या जातील. अकोला लोकसभा मतदारसंघात मतदारांनी चांगल्या प्रकारे मतदानास प्रतिसाद दिल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.